चला तर आज आपण मस्त gulabjamun बनवणार आहोत. तर काहीही न मेहनत घेता, काहीही कष्ट न घेता, अगदी न चिरता मस्त असं स्पॉन्जी आणि कसंही तुम्ही दाबा तरीही तुम्ही बघू शकता त्या त्याच्याच शेपमध्ये येतो. तर मस्त रसरशीत असं रस पिलेला असं अगदी आपण कापसाहून gulabjamun बनवणार आहोत. तर कसं बनवायचं ते बघूया. तर सगळ्यात आधी gulabjamun बनवण्यासाठी आपण इथे पाक तयार करूया. तर पाकसाठी आपण इथे एक कप साखर घातलेला आहे आणि दोन कप याच कपने पाणी घालत आहोत. तर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही दीड कप साखर आणि अडीच कप इथे पाण्याचा वापर करायचा आहे. आता आपण ही साखर पूर्ण मेल्ट होईपर्यंत हे उकळून घेऊया. आता आपली ही साखर छान मेल्ट झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये केसर किंवा केसर नसेल तर तुम्ही इथे फूड कलर वापरायचा आहे. इथे मी पिवळा फूड कलर वापरत आहे, म्हणजेच येल्लो. तर अगदी एक चिमूटभरच कलर वापरायचा आहे, नाही वापरत तरीही चालेल. तर आपल्याला इथे दोन इलायची अशी कुटून घालायचं आहे आणि आपल्याला या पाकाला चिकटपणा तयार करायचा आहे. म्हणजेच आपल्याला एक तार किंवा दोन तार पाक तयार करायचं नाही आहे, फक्त पाकाला असं चिकटपणा आला पाहिजे, म्हणजे आपला पाक रेडी झालेला आहे. तर मी इथे चेक करून तुम्हाला दाखवत आहे, मस्त आपलं एकच किंवा चिकट असं पाक तयार झालेला आहे. कुठेही एक तार किंवा दोन तार झालेली नाही आहे, फक्त चिकट पाक तयार झालेली आहे. आता आपण हे बाजूला काढून ठेवूया. आता आपल्याला एक gulabjamun तयार करायचा आहे. आता तुम्ही इथे गीट्स घेऊ शकता किंवा चितळेचं घेऊ शकता. मी इथे चितळेचं असं पॅकेट वापरलेली आहे. तर तुम्ही बघू शकता हे दोनशे ग्रॅम आहे आणि यामध्ये दोनशे ग्रॅममध्ये दीड कप इतपत हा प्रीमिक्स आहे. तर आपण ह्याचे सगळे गुठळ्या मोडून घेऊया. आणि मी इथे एक कपचं दूध वापर करत आहे. तर आप यामध्ये आपल्याला एक कपमधून किती दूध राहतो हे हेही तुम्हाला मी इथे या व्हिडिओमध्ये सांगत आहे किंवा दाखवत आहे. तर आता आपण हे थोडं थोडंसं दूध घालून घेऊया आणि छान एक पीठ तयार करून घेऊया. खूप असं मळून घ्यायचं नाही आहे, हलक्याच हाताने अशी गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर मी हे दूध रूम टेम्परेचरवरचंच घेतलेलं आहे, उकळलेला, खूप गरम किंवा कोमटसुद्धा घेतलेलं नाही आहे. तर आता आपण हे थोडं थोडंसं दूध घालून पीठ तयार करून घेऊया. आणि जर तुमच्या या पिठामध्ये दुधाचं प्रमाण जास्त झाला की तुम्हाला इथे पीठ एकदम सैलसर झाला असेल तर तुम्ही या पिठाला एक पाच मिनिटासाठी असं झाकण ठेवून सोडायचं आहे, जेणेकरून हा पूर्ण दूध या पिठाने पिठामध्ये ऑब्झर्व होऊन जातो, लगेचच हा खेचून घेतो दूध. तर एक पाच मिनिटासाठी रेस रेस्ट देण्यासाठी आपण ठेवायचं आहे जर दूध जास्त झालं असेल तर. तर यामध्ये तुम्ही बघू शकता एक दोन टीस्पून तरी इथे दूध राहिलेलं आहे. एक कपमध्ये इतपत मला दूध लागलेलं आहे.
आता या तुपा या पिठामध्ये आपल्याला एक टीस्पून असं तूप घ्यायचं आहे आणि याला छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. खूप पीठ असं मळून घ्यायचं नाही आहे, जोर लावून हलक्याच हाताने आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर आपला हा पीठ रेडी झालेला आहे. आता याचं तुम्हाला इथे गोल रोल करायचं असेल तर तुम्ही करू शकता किंवा लांबट असं रोल करायचं असेल तर तुम्ही लांबट करू शकता. इथे मी लांबटच असं gulabjamun बनवत आहे, कारण मी खूप वेळा असं गोल गोल बनवलेलं आहे. आता मला एक थोडंसं वेगळं बनवायचं आहे म्हणून मी इथे असं असं लांबट बनवत आहे. तर अशा पद्धतीने हे पीठ थोडंसं घ्यायचं आहे हातामध्ये आणि थोडंसं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून या आपल्या gulabjamunला चिरा पडणार नाही. तर असं मस्त लांबट आकार द्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त आपला हा एक रोल तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला दुसरासुद्धा करून दाखवत आहे. तर आता तुम्ही छोटे गोळे घेऊन असं गोल गोळा बनवला असेल तर तुम्ही चाळीस gulabjamun यामध्ये बनवू शकता. आणि जर असे मोठे लांबट बनवत असाल तर तुम्ही हे तुमचे gulabjamun बावीस तरी तयार होतील. तर असं मी हे सगळेच करून घेत आहे. तर आपले हे रोल छान तयार झालेले आहेत. इथे मी बावीस तयार करून घेतलेला आहे. जर तुम्ही छोटे बनवत असाल तर तुमचे जास्त बनतील gulabjamun आणि जर गोल बनवत असाल तर तुमचे हे gulabjamun चाळीस तरी सहज होतील. आता हे तेल मी खूप मीडियम गरम केलेलं आहे, खूप हायवरती करायचं नाही आहे. लो टू मीडियमच गॅस आपल्याला ठेवायचा आहे आणि तेलसुद्धा लो टू मीडियमवरतीच हा तेल गरम करून घ्यायचा आहे. खूप हायवरती ठेवायचं नाही आहे, तेल खूप गरम करायचं नाही आहे. आणि जेवढे मावतील तेवढेच आपल्याला इथे यामध्ये gulabjamun घालायचं आहे आणि घातल्या घातल्या आपल्याला लगेचच हा मिक्स करून घ्यायचा आहे. हलक्या हाताने करायचा आहे, खूप जोर लावून करायचं नाही आहे, म्हणजे एकसारखा कलर येतो, खूप सुंदर असं कलर येतो. तर मी ज्या पद्धतीने करत आहे त्याच पद्धतीने करून घ्या, म्हणजे यामध्ये gulabjamun अजिबात फुटणार नाही आणि छान असं एक संद एक किंवा एकसारखं असं कलर येतो gulabjamunला. तर ज्या पद्धतीने मी करत आहे त्या पद्धतीने मस्त कलर आलेला आहे आणि लो टू मीडियमच ठेवायचं आहे आपल्याला गॅस, अजिबात मीडियम किंवा हाय ठेवायची नाही आहे, कारण gulabjamun लगेचच फ्राय होतात आणि आतून कच्चे राहतात म्हणून. तर तुम्ही हे बघू शकता मस्त gulabjamun असे वरती आलेले आहेत आणि त्याचे साईजसुद्धा तुम्ही बघू शकता डबल झालेले आहेत आणि त्याचे साईज तुम्ही असे एकदम मोठे झालेले आहेत, म्हणून तुम्ही पिठाचा गोळा थोडंसं कमी घेतलं तरीही चालेल.
पण अजून नंतर हे gulabjamun जेव्हा पाकात मुरतो अजून मोठा साईज होतो याचा gulabjamunचा. आता आपण तुम्ही बघू शकता मी लो टू मीडियमवरतीच हा फ्राय करून घेतलेला आहे. खूप सुंदर असं कलर आलेला आहे, खूप डार्कही आलेला नाही आहे किंवा कमी डार्क आलेला नाही आहे. खूप सुंदर ज्याला जसं आपल्याला gulabjamunसाठी हवं त्याच पद्धतीने असं कलर आलेला आहे आणि सगळ्याच gulabjamunला एकसारखंच कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर मी इथे हे gulabjamun झालेले आहेत, बाकीचे सुद्धा फ्राय करून घेणार आहे. आता आपल्याला इथे लगेचच खायचं असेल तर तुम्ही इथे गरम पाकामध्ये हे gulabjamun घालायचे आहेत. जर तुम्हाला उद्या आज बनवायचं आहे आणि उद्यासाठी खा खाण्यासाठी बनवत असाल तर तुम्हाला हे रात्रीचं बनवायचं असेल तर तुम्ही हे थंड पाकामध्ये मुरत ठेवायचं आहे रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी खायचं आहे. जर तुम्हाला लगेचच खायचं असेल तर तुम्ही हे गरम पाक तयार गरम करायचं आहे. पाक थंड झाला असेल तर गरम करून त्यानंतर हे गरम पाकामध्ये हे gulabjamun घालायचे आहेत आणि खाली वरती असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक अर्धा ताससाठी तरी तुम्ही हे मुरत सोडायचं आहे झाकण लावून. तर अर्धा ता तासानंतर आपण बघूया. तर आता हे आपले gulabjamun अर्धा तास झालेला आहे. तर छान पाक मुरलेला आहे या gulabjamunमध्ये, तुम्ही बघू शकता अजिबात पाक उरलेला नाही आहे. खूपच सगळं असं gulabjamun ऑब्झर्व करून घेतलेला आहे पाक आणि मस्त रस पिलेला आहे. तर तुम्हाला इथे मी दाखवत आहे. तर मी कशीही दाबत आहे तरीही gulabjamunचा शेप बरोबरच येतो आणि रस बघू शकता मस्त मुरलेला आहे. यातून रसही खूप छान असं लीक होत आहे. तर मी कशा पद्धतीने ही दाबत आहे तरीसुद्धा हा शेप बिघडत नाही आहे किंवा तुटतही नाही आणि चिरतही नाही आहे. मस्त रस पिलेला आहे. आता मी तुम्हाला इथे कट करूनसुद्धा दाखवत आहे. तर एकदा अशा पद्धतीने तुम्ही gulabjamun बनवला तर नक्कीच तुमचे gulabjamunसुद्धा अशाच पद्धतीने होतात आणि ओठाने खावे असे मस्त मऊ लुसलुशीत आणि जाळीदार आणि रसरशीत gulabjamun होतात. तर एकदाच केलं तर एकदाच संपून जातील अशा gulabjamun तयार होतात. तर तुम्ही जर छोटे साईजचे बनवलात तर चाळीस होतील, त्याहून छोटे बनवलात तर चाळीसच्या वरती बनतील. सो नक्की ट्राय करा. हा gulabjamunचं रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि नवीन असाल तर चॅनलवरती सबस्क्राईब करा. तर तुम्हाला कशी वाटली बघा. हा मस्त आतूनसुद्धा रस पिलेला आहे आणि खूप जाळीदार झालेला आहे, स्पॉन्जी झालेला आहे. सो नक्की कधीही तुम्हाला जर गोड खावंशी वाटेल तर तुम्ही हे असं पॅकेट आणा आणि झटकन पटकन मस्त तयार करा हा gulabjamun. खूप सुंदर कलर आलेला आहे. सगळ्याच gulabjamun रेडी मस्त टम्म फुगलेले आहेत. तर पुन्हा भेटूया अशाच छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. Thank you for watching. Bye.